पण काल भैरव हा शब्द जो आहे का जो कोणाला घाबरत नाही ज्याने भयावरती विजय मिळवलाय तो भैरवे जो साधक आहे जो काळाचा भैरव आहे जो काळाला पण नाही घाबरत ज्याने काळाला पण जिंकलाय तो काल भैरव आहे देवीने भैरवी स्वरूप ज्यावेळेस धारण केलं ना त्यावेळेस त्यांचे जे पती बनले ते भैरव बनले दक्षिणेश्वर भैरव बनले शिवाच्या बाहेर चरणाची भूतप्रेत सगळे असते तर त्यांच्या जे आधिपत्य जसं गणपती आहे ना त्याच प्रकारे भैरव पण भैरव हा सगळ्यात मोठा साधक सगळ्यात मोठा साधक म्हणून तंत्रामध्ये साधकाला बोलता तू भैरव भैरव साधना करून सगळं तप करून पूर्णत्वाला पोहोचतो हायएस्ट लेवलला पोहोचतो तो भैरव